सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. Radhakisan_karhale Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये जे राज्य शासनाने अन्न मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही योजना अर्थसंकल्पामध्ये जाहीर करण्यात आलेली होती. या योजनेमध्ये महिलांना वार्षिक तीन सिलेंडर या ठिकाणी मोफत भरून दिले जाणार आहेत. यामध्ये महिला कोण कोण पात्र आहेत आणि या योजनेची नवीन जी अपडेट आलेली आहे ती काय आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ बघण्यास अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. या ठिकाणी आपण बघू शकतो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासन अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यांचा चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीचा हा सुधारित जी आर आहे. या जी आरमध्ये काय दिलेलं आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. यामध्ये पात्र लाभार्थ्यांना कुटुंबाला वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे मोफत उपलब्ध करून देण्याबाबतचा निर्णय या ठिकाणी पहिल्यांदा काढण्यात काढण्यात आलेला होता. त्यामध्ये अशा प्रकारची माहिती देण्यात आलेली होती की महिलांच्या नावाने जर कनेक्शन असेल तर त्यांना ते तीन गॅसचे मोफत वाटप या ठिकाणी करण्यात येणार होते. परंतु त्यामध्ये बदल करून या योजनेची कार्यपद्धती मध्ये बदल करून नवीन शुद्धीपत्र काढून यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये बदल काय करण्यात आलेला आहे या ठिकाणी आपण बघणार आहोत. जे लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या पात्र महिला आहेत त्या महिलांना सुद्धा या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळणार आहे. या ठिकाणी मोफत भरून दिले जाणार आहेत. यामध्ये नवीन जी आर असा आलेला आहे की सद्यस्थितीत काही प्रकरणी घरगुती गॅस सिलेंडरची जोडणी ही कुटुंबातील पुरुषांच्या नावावर असल्यामुळे अन्नपूर्णा योजनेतील महिलांना थेट अनुदान मिळण्यास अडचण निर्माण होत आहे. त्यामुळे घरगुती गॅस सिलेंडर जोडणी ही घरातील महिलांच्या नावावर करण्याबाबत आवश्यक कार्यवाही करावी, जेणेकरून अन्नपूर्णा योजनेअंतर्गत उपलब्ध होणारे अनुदान थेट महिलांना प्राप्त होईल. त्या अनुषंगाने अशा प्रकारचं हे सुधारित जी आर काढण्यात आलेला आहे. यामध्ये जी आर असा केलेला आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला व बालविकास विभागाकडून पात्र ठरविण्यात आलेल्या लाभार्थ्यांपैकी दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पर्यंत शिधापत्रिकानुसार कुटुंबातील इतर सदस्यांच्या नावे गॅस जोडणी असलेल्या महिला लाभार्थ्यांनी स्वतःच्या नावे गॅस जोडणी हस्तांतर केल्यावर त्या महिला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेस पात्र ठरतील. म्हणजेच आपली आपल्या घरातील जर कनेक्शन हे पुरुषांच्या नावाने असेल आणि ते कधीच एक जुलै दोन हजार चोवीस पर्यंतचं, याच्यानंतरचं नाही, याच्या अगोदरचं जर कनेक्शन पुरुषांच्या नावाने असेल आणि ते जर महिलांच्या नावाने ट्रान्सफर केलेलं केलं केलं तर त्या महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे. परंतु अशी कार्यवाही हे त्या त्या गॅस डीलर यांना अद्यापपर्यंत आलेलं नाही, त्यांनी तसं कळवलेलं नाही. परंतु हा जी आर या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. याची प्रोसेस ही लवकरातच लवकरात लवकर सुरू करण्यात येईल. अशा प्रकारे आपल्या कुटुंबातील जर महिलांच्या पुरुषांच्या नावाने जर कनेक्शन असेल ते महिलांच्या नावावर ट्रान्सफर करून या योजनेचा लाभ घेता येईल, अशा प्रकारचा हा जी आर आहे.